नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. मऊ मोकळी लुसलुशीत खिचडी आपल्याला बनवायची आहे. कधी कधी काय होतं, साबुदाणा जर कच्चा राहिला तर खिचडी मऊ होत नाही आणि त्यामध्ये जर जास्त पाणी झालं तर खिचडी चिकट होते, खिचडी मऊ आणि मोकळी होत नाही, त्याचा लगदा होतो. मग किती प्रमाणात साबुदाणा किती लोकांसाठी घ्यायचा आणि त्यासाठी त्यामध्ये पाणी किती घ्यायचं याचं योग्य अचूक प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता, एक वाटी साबुदाणा मी घेतलेला आहे. हा एक वाटी साबुदाणा चार लोकांसाठी पुरेसा आहे. चार प्लेट यामध्ये साबुदाण्याची खिचडी बनते आणि हा साबुदाणा आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा मी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. साबुदाणा स्वच्छ धुवून जर भिजत घातला तर तो आपण ज्यावेळी खिचडी बनवणार त्यावेळी मोकळी आणि सुटसुटीत होते. तुम्ही इथे पाहू शकता, ज्या वाटीच्या मापाने साबुदाणा भिजत घातले घालायचा आहे त्याच वाटीच्या मापाने पाणी घेतलेलं आहे. पाऊण वाटी पाणी त्यामध्ये मी घातलेलं आहे. तुम्हाला जर अंदाज येत नसेल तर तुम्ही वाटीच्या मापाने पाणी घाला किंवा साबुदाण्याच्या वरती एवढ्या प्रमाणात पाणी येईपर्यंत पाणी घालून साबुदाणा भिजत घाला. एका वाटीतलं पाणी एवढं शिल्लक ठेवलेलं आहे, म्हणजे ज्या वाटीच्या मापाने साबुदाणा घेतला त्याच वाटीच्या मापाने पाऊण वाटी पाणी घालायचं. साबुदाणा सात ते आठ तास छान असा भिजलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता, साबुदाणा छान असा भिजलेला आहे. सकाळी जर साबुदाण्याची खिचडी बनवायची असेल तर रात्री तुम्ही साबुदाणा भिजत घालू शकता. साबुदाणा छान भिजलेला आहे. आता आपण त्यासाठी आपल्याला शेंगदाण्याचं कूट हवंय. साबुदाण्याची खिचडी बनवत असताना शेंगदाण्याचं कूट जाडं भरडं असेल तर खिचडी छान लागते आणि दाताखाली हे जे शेंगदाणे आहेत ते बारीक केल्यानंतर दाताखाली असे क्रिस्पी लागतात, म्हणून शेंगदाणे हे मंद गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. खिचडीमध्ये आपण जे शेंगदाणे घालणार आहे ते जरी कच्चे राहिले तरी खिचडीची चव बदलते, म्हणून मंद गॅसवरती खरपूस असे आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. तुम्ही इथे पाहू शकता, शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत. आता हे थोडेसे थंड झाले तर मिक्सरला थोडेसे जाडे भरडे आपण ते वाटून घ्यायचे आहेत. साबुदाण्याची खिचडी बनवत असताना नेहमी बारीक जे शेंगदाण्याचं कूट आहे ते वापरण्याऐवजी असे शेंगदाणे भाजून घेऊन जाडं भरडं कूट वापरा, खिचडी चवीला छान लागते. हे शेंगदाणे थंड झालेले आहेत आणि दोन ते तीन हिरवे मिरच्या मी बारीक कट करून घेतलेल्या आहेत. हे मिक्सरमध्ये आपल्याला एकत्रित असं फिरवून घ्यायचे आहेत. हिरवी मिरची वाटून घेतली तर साबुदाण्याच्या खिचडीमध्ये ती चवही छान लागते आणि तिखट अशी झणझणीत खिचडी खायला पण आवडते. तुम्ही लाल तिखट जर वापरत असाल किंवा लाल मिरची बारीक करून वापरणार असाल तरी ती वापरू शकता. मी इथे हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि मिक्सरला थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता, अशा पद्धतीने जाडसर वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक वाटून घ्यायचं नाही. तुम्हाला हिरवी मिरची त्यामध्ये घातलेली आहे त्यामुळे थोडंसं चिकट ओलसर असं वाटत असेल.
अशा पद्धतीने जाडं भरडं वाटून घ्यायचं आहे. एक बटाटा त्याची साल काढून अशा पद्धतीने त्याचे काप करून घेतलेले आहेत. आता आपल्याला खिचडी बनवायची आहे. खिचडी बनवत असताना कोणतंही जे भांडं घेतात ते जाडबुडाचं भांडं घ्यायचं. मी इथे लोखंडी तवा घेतलेला आहे. मग तुम्ही जे भांडं वापरता ते जाडबुडाचं घ्यायचं. साधारणतः त्यामध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे, कारण आपल्याला सुरुवातीला बटाट्याचे जे काप करून घेतलेले आहे ते थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही जर बटाट्याचे काप खिचडीमध्ये घालणार नसाल तर एकच चमचा तेल घाला, परंतु हे बटाट्याचे काप आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहेत म्हणून दोन चमचे त्यामध्ये तेल घातलेलं आहे. आणि हा बटाटा थोडासा मऊ होईपर्यंत आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. खिचडीमध्ये बटाट्याची चव छान लागते म्हणून थोडासा बटाटा त्यामध्ये घालायचा. दोन ते तीन मिनिटापर्यंत हा बटाटा परतून घेतला तर तो छान असा भाजला जाईल, म्हणजे शिजला जाईल. नंतर आपल्याला तो एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. हे बटाट्याचे काप आहे दोन ते तीन मिनटं छान असे परतून घेतल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता हलकासा ब्राऊन कलर आलेला आहे आणि हा बटाटा छान असा शिजले शिजला जातो. आणि आता आपल्याला हा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला साबुदाण्याची खिचडी बनवायची आहे. हा बटाटा तसाच ठेवला आणि आपण साबुदाण्याची खिचडी यामध्ये जर केली तर साबुदाणा छान असा भाजला जात नाही, म्हणून बटाटा मी का एका प्लेटमध्ये असा काढून घेतलेला आहे. आता जे शिल्लक तेल राहिलेलं आहे त्याच तेलामध्ये आपल्याला खिचडी बनवायची आहे. त्या तेलामध्ये हे जे आपण वाटण करून घेतलेलं ते त्यामध्ये घालायचं आहे. शेंगदाणे आणि हिरवी मिरची थोडीशी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. ती थोडीशी हिरवी मिरची कच्ची होती म्हणून सुरुवातीला तेलामध्ये घालून छान अशी खरपूस आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे, म्हणजे हिरवी मिरची भाजली जाईल आणि हे जे शेंगदाण्याचं वाटण केलेलं आहे ते हलकं फुलकं होईल, थोडंसं आणखी क्रिस्पी होईल. मंद गॅसवरती हे दोन ते तीन मिनिटासाठी छान असं परतून घेतलेलं आहे आणि छान असं त्याचा कलरही चेंज झालेला आहे, छान असं भाजलेलं आहे. आता त्यामध्ये साबुदाणा जो भिजवून घेतलेला तो मिक्स करायचा आहे. साबुदाणा छान असा परतून घ्यायचा आहे यामध्ये. हे सर्व आपल्याला एकत्रित असं परतून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि चवीनुसार त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. त्यामध्ये साधारणतः एक चमचा मीठ घातलेला आहे. एक वाटी जर तुम्ही साबुदाणा घेतलेला असेल आणि त्याची जर खिचडी बनवत असाल तर एक चमचा त्यामध्ये मीठ घालायचं. थोडंसं परतून घ्यायचं आणि परतून घेत असताना गॅसची फ्लेम आपल्याला मिडियम ठेवायची आहे आणि झाकण ठेवून थोडीशी वाफ द्यायची आहे, कारण खिचडी मऊसूत होण्यासाठी आपल्याला थोडंसं झाकण ठेवून वाफ देणं गरजेचं आहे. म्हणून मी झाकण ठेवलेलं आहे आणि दोन मिनिटांसाठी वाफ दिलेली आहे. तुम्ही ते पाहू शकता दोन मिनिटांनंतर झाकण काढलेलं आहे आणि जे बटाट्याचे काप होते ते आपण तेलामध्ये थोडेसे फ्राय करून घेतलेले ते यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. साबुदाणा थोडासा भाजला म्हणजे थोडीशी वाफ दिल्यानंतर त्यामध्ये बटाट्याचे काप मिक्स करून घ्यायचे आणि पुन्हा छान असं परतून घेतलेलं आहे. आणि आपल्याला त्यामध्ये थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, म्हणजे साधारणतः मोठे दोन चमचे त्यामध्ये पाणी शिंपडायचं, पुन्हा झाकण ठेवून याला छान अशी वाफ द्यायची आहे.
थोडंसं त्यामध्ये पाणी शिंपडल्यानंतर त्या वाफेमुळे खिचडी छान अशी भाजली जाते, म्हणून साधारणतः दोन चमचे त्यामध्ये पाणी असं हातावरती घेऊन त्यावरती शिंपडलेलं आहे आणि पुन्हा झाकण अशा पद्धतीने पाणी थोडंसं शिंपडलं आणि झाकण ठेवून पुन्हा मीडियम फ्लेमवरती छान अशी वाफ दिलेली आहे. तुम्ही ते पाहू शकता, खिचडी छान अशी आपली भाजलेली आहे, पुन्हा परतून घेतलेलं आहे आणि कुठेही भांड्याला ती खिचडी चिकटलेली नाही. तुम्ही ते पाहू शकता, कमी तेलात बनवलेली आहे आणि हे लोखंडी तव्यामध्येही बनवलेली आहे, तरीही कुठेही चिकटलेली नाही. साबुदाणा योग्य पद्धतीने भिजवला आणि थोडंसं एक दोन टिप्स आहेत त्या जर फॉलो केल्या तर एकदम मऊ आणि मोकळी सुटसुटीत अशी साबुदाण्याची खिचडी बनवता येते. पाण्याचा थोडासा शिंतोडा दिल्यामुळे खिचडी छान अशी मऊ झालेली आहे. तुम्ही ते पाहू शकता आणि छान वाफही बसलेली आहे, त्यामुळे मोकळा सुटसुटीत असा साबुदाणा होतो. साबुदाण्याची खिचडी तयार झालेली. मी इथे साखर वापरलेली नाही, तुम्ही यामध्ये एक चमचा साखरही घालून थोडंसं परतून घेऊ शकता, परंतु मला साखर खिचडीमध्ये आवडत नाही म्हणून साखर घातली नाही. एका प्लेटमध्ये खिचडी काढून घेतलेली आहे. तुम्ही ते पाहू शकता, तव्याला कुठेही खिचडी चिकटलेली नाही. अशा पद्धतीने एकदम मोकळी आणि सुटसुटीत भांड्याला न चिकटणारी खिचडी आपण बनवलेली आहे. एक वाटी जर साबुदाणा घेतला असेल तर त्यामध्ये जर आपण चार चार प्लेट खिचडी बनवू शकतो. जर अंदाज जर कोणाला येत नसेल की किती प्रमाणात साबुदाणा घ्यायचा तर त्या हिशोबाने तुम्ही साबुदाणा घेऊ शकता आणि अचूक प्रमाण वापरून जर बनवलं तर खिचडी मऊ आणि मोकळी सुटसुटीत होते. त्यामध्ये पाणी कमी जास्त होत नाही. तुम्ही सुरुवातीला जर तुमच्या लक्षात येत नसेल तर तुम्ही ज्या मापाने साबुदाणा घेणार आहे त्याच मापाने पाणी त्यामध्ये घाला. खिचडी मऊ आणि मोकळी सुटसुटीत होईल. आणि खिचडीला वाफ देत असताना थोडासा पाण्याचा शिं शिंतोडा मारला की खिचडी मऊ छान अशी भाजली जाते. या दोन टिप्स आहेत त्या फॉलो करा. नक्की तुम्ही बनवलेली खिचडी मऊ आणि मोकळी सुटसुटीत होईल आणि कमी तेलात बनव बनवलेली आहे. तुम्ही ते पाहू शकता, आपण जास्त तेल वापरलेले नाही तरी एकदम मोकळी आणि मऊ अशी झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही साबुदाण्याची खिचडी बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून सांगा की ती कशी झाली. सहज सोप्या पद्धतीने बनवलेली साबुदाण्याची खिचडी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. Kitchen Queen Recipes या चॅनेलवरती अपलोड केलेल्या रेसिपी तुम्हाला जर आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि नंतर उपवासाला नक्की अशा पद्धतीने खिचडी बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून सांगा.